प्रशांत कोरटकरला जामीन दिल्यास साक्षीदारांवर दबाव येण्याची शक्यता आहे. तसंच छत्रपतींविषयी अनुद्गार काढल्यानं समाजभावना तीव्र आहे. त्यामुळं कोरटकरला जामीन देऊ नये असं सरकारी वकील सूर्यकांत पवार आणि असीम सरोदे यांनी न्यायालयासमोर मत मांडलं. तर पोलीस तपासाला कोरटकर यांचं पूर्ण सहकार्य आहे, त्यामुळे त्यांना जामीन देण्यास हरकत नसावी अशी बाजू ॲडव्होकेट सौरभ घाग यांनी मांडली. दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेऊन न्यायाधीश एस एस तट यांनी प्रशांत कोरटकरचा जामीन नामंजूर केला. त्यामुळे सध्या तरी कोरटकरचा कळंबा कारागृहातील मुक्काम वाढलाय.
प्रशांत कोरटकरला अकरा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आज जामिनासाठी न्यायाधीश एस एस तट यांच्या न्यायालयात सुनावणी झाली. तपास अधिकारी संतोष गळवे यांनी न्यायालयासमोर बोलताना या प्रकरणाशी संबंधित अजून काही व्यक्तींचा शोध घेणं आणि सविस्तर तपास करणं गरजेचं आहे. कोरटकरला जामीन दिल्यास तो पळून जाऊ शकतो, त्यामुळे त्याला जामीन देऊ नये अशी विनंती केली. प्रशांत कोरटकरनं इंद्रजित सावंत यांना फोन कॉल केल्याचं स्पष्ट झालंय. तसंच पी एम कोरटकर नावाच्या अकाउंटवरून वादग्रस्त मजकूर व्हायरल झाल्याचं देखील समोर आलंय. दोन समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य कोरटकरनं केलंय. त्याला जामीन दिल्यास साक्षीदारांवर दबाव येण्याची शक्यता आहे असा युक्तिवाद सरकारी वकील सूर्यकांत पवार यांनी केला. कोरटकरवर आणखी दोन एफ आय आर दाखल आहेत. आपल्या ओळखीचा वापर तो साक्षीदारांवर दबाव आणण्यासाठी करू शकतो असं इंद्रजित सावंत यांचे वकील असीम सरोदे यांनी न्यायालयासमोर व्हीसीद्वारे सांगितलं. दुसरीकडे ॲडव्होकेट सौरभ घाग यांनी बचाव मांडताना कोरटकर पळून जाणार नाहीत, पोलिसांच्या तपासात त्यांचं पूर्ण सहकार्य आहे, त्यामुळे त्यांना जामीन द्यावा असा युक्तिवाद केला. अखेर न्यायालयानं दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळला. त्यामुळं कोरटकरचा कळंबा कारागृहातील मुक्काम वाढला आहे.